आयोजित करण्यात आली आहे. जो निर्घृण हत्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी भारतीय सामान्य नागरिकांची केली, त्यानंतर भारताच्या जवानांनी, भारताच्या सरकारने अत्यंत खंबीर पावलं उचलत पाकिस्तानातील आणि POKमधील आतंकवादी तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्याची चित्र आता बाहेर येत आहेत. पहिल्या दुसऱ्या दिवशी आपल्याला फार काही दिसलं नाही, पण आता आपण दिसतंय. पाकिस्तानमधनं बलुचिस्तान पण आता फुटायला सुरुवात झाली आहे. पाकिस्तानचे 3, 13 आणि 12 वाजायची पाळी आली आहे. भीक मागायची त्यांची परिस्थिती आहे आणि ते भारताशी 47 पासून आज सगळ्यात चाळे करतायत. आता भारतीय नागरिकांनी एकजूट दाखवली पाहिजे. सरकारने जे पाऊल उचललं, सैनिकांनी जे शौर्य दाखवलं, त्याला मानवंदना देण्यासाठी ठाणेकर नागरिकांतर्फे नागरिकांच्या बॅनरखाली, कुठलाही राजकीय पक्ष इथे नाही. आता आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही येणार, आम्ही पुढाकार घेतलेला आहे, परंतु राजकीय पक्षाच्या बॅनरखाली न घेता ठाणेकरांची तिरंगा पदयात्रा अशी संकल्पना ही आहे आणि याच्या अंतर्गत आपण बघत असतात हजारो नागरिक आज आलेले आहेत. 5 ते 6 हजार नागरिक येण्याची अपेक्षा आहे आणि उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि हे केवळ आणि केवळ सैनिकांना मानवंदना द्यावी, त्यांनी केलेल्या कृत्याचा भारत देशातील आम्हा नागरिकांना सार्थ अभिमान आहे. आणि मोदी सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, त्यांनी जी कठोर भूमिका घेतली, लेचेपेचेगिरी करत बसले नाहीत, पानसट धोरणं घेत बसले नाहीयेत, बोटचेपेगिरी त्यांनी केली नाही. जिथे गरज आहे तिथे त्यांनी खंबीर पाऊल उचललं आणि आतंकवाद्यांना नेस्तनाबूत केलं. सिंदूर ऑपरेशन यशस्वी झालं आणि त्यामुळे त्याचा एक उत्साह, आनंद आणि सैनिकांना मानवंदना देण्यासाठी आज हजारो ठाणेकर नागरिक पदयात्रा काढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हे ठिकाण आम्ही निवडलंय, ज्यांनी घटना निर्माण केली आणि तिथपासून ते स्टेशनला पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी आम्ही आजचा समारोप करणार आहोत.
म्हणून आज आपण बघतोय की राज्यभर सगळ्याच ठिकाणी लोक एकत्र आले आहेत आणि त्याच्यामुळे एक संदेश खरं तर या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने देशाने माननीय मोदीजींनी दिलेला आहे की आमच्याकडे जर तुम्ही बोट केलं तर तुमचा हात उखडून टाकण्यासाठी भारतीय सगळे नागरिक हे सज्ज आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांना ज्यावेळेस वाटलं होतं की जे आतंकी अड्डे त्यांचे पाकिस्तानच्या आत आहेत या इकडे कधी पोहोचणार, ते घुसून त्या तिकडे उद्ध्वस्त करण्याचं काम हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने आपल्या सैन्य दलाने केलेलं आहे.
अरे बघितलं.
त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यासाठीच या इकडे मोठ्या संख्येने नागरिक जमले.
राजनाथ सिंह यांनी देखील सांगितलेलं ऑपरेशन सिंदूर आता थांबणार नाही. पाकिस्तानने जर हल्ला केला तर ते आम्ही युद्ध समजलं जाणार.
मोदीजींनी अतिशय स्पष्ट संदेश देशवासियांना दिलेला आहे आणि त्या संदेशाच्या माध्यमाने जगाच्या पाठीवरती सर्वांना दिलेला आहे की आता ऑपरेशन सिंदूर हे सध्या स्थगित केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर थांबलं नाहीये आणि त्याच्यामुळे जर याच्या पलीकडे पाकिस्तानने या संदर्भातली कुठल्याही प्रकारची चेष्टा केली तर त्यांना ती महागात पडेल, हाही संदेश माननीय मोदीजींच्या माध्यमातून स्पष्टपणे
स्पष्ट आणि खंबीर संदेश दिलेला आहे की आता क्षमा नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे राज्यकर्ते, तिथलं लष्कर, तिथली जनता यांना योग्य धडा शिकवण्याचं पाऊल ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून उचललं गेलं. आणि आजची ही जी तिरंगा यात्रा आहे, ही सीमेवर लढणारे आमचे जवान, त्यांचं नेतृत्व करणारे तिन्ही सेना दलांचे प्रमुख, त्यांच्या मागे राजकीय इच्छाशक्तीचं बळ उभं करणारे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींच्या मागे उभी असलेली या देशातली कोट्यावधी जनता, या सगळ्यांना मानवंदना या पद्धतीने आजची ही तिरंगा यात्रा आहे. माझी खात्री आहे की या ऑपरेशन सिंदूर नंतर आता पाकिस्तान पुन्हा अशा प्रकारची हिंमत दाखवू शकणार नाही.
सर, भारतीयांची भूमिका आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडण्यासाठी काही खासदारांची निवड करण्यात आली आहे. मात्र ठाकरे गटाकडून आरोप केला जातोय की याची घाई केली गेली आहे, काँग्रेसकडून आरोप केला जातोय.
नाही, काय काय आपल्या देशाची भूमिका जगाच्या वेशीवर मांडण्याकरता खासदारांनी जाणं, सर्वपक्षीय खासदारांनी जाणं या इतकं चांगलं उदाहरण नाही. नरसिंहराव ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी आपली भूमिका मांडायला गेले होते. त्यामुळे देश एक आहे, जवानांच्या पाठीमागे उभा आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्धार सगळ्या देशाचा आहे. तो काही राजकीय पक्षबाजीतून आम्ही या विषयाकडे बघत नाही. आजची तिरंगा यात्रा सुद्धा ही ठाणेकर जनतेची यात्रा आहे, कुठल्या एका पक्षाची यात्रा.